अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
बांदा ग्रामपंचायतीच्या नूतन मच्छी मार्केट वास्तूचं लोकार्पण शिक्षण मंत्री दीपक केसरकर, पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. तर बांदा सरपंच प्रियंका नाईक यांच्या हस्ते फीत कापून नूतन इमारतीचं उद्घाटन करण्यात आलं.
या वास्तूचा लोकार्पण सोहळा पालकमंत्री रवींद्र चव्हाण, मंत्री दीपक केसरकर यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी पालकमंत्री रवींद्र चव्हाण, मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते फलकाचं अनावरण करण्यात आलं. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, भाजप युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष विशाल परब, माजी नगराध्यक्ष संजू परब, माजी आमदार राजन तेली, भाजप महिला जिल्हा अध्यक्षा श्वेता कोरगावकर, माजी सरपंच मंदार कल्याणकर, माजी पंचायत समिती सभापती शीतल राऊळ, माजी शिक्षण आणि आरोग्य सभापती प्रमोद कामत, एकनाथ नाडकर्णी, बांदा उपसरपंच राजाराम उर्फ बाळू सावंत यांसह ग्रामपंचायत सदस्य, विविध संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
लागणार नाही. खाली प्लॅटफॉर्म, कवर्ड प्लॅटफॉर्म आहे, त्याच्यावर पर्यटक निवास होणार आहे आणि त्याच्यामुळे मुंबईतून जे लोक सिंधुदुर्गामध्ये येतील ते रेल्वेने येऊ शकतील, त्या हॉटेलमध्ये राहू शकतील आणि आपला सुंदर किल्ला बघू शकतील. मला आपल्याला विनंती करायची आहे की बांदा हे एक आर्थिक राजधानी आहे सावंतवाडीची. सावंतवाडी हे जरी संस्थान असलं तरी ह्याचा सातत्याने विकास झाला पाहिजे आणि तो विकास करण्यासाठी जे जे काय लागेल, तुमचा आमदार म्हणून मी, पालकमंत्री म्हणून रवींद्र चव्हाण साहेब, आम्ही नेहमी दोघं तुमच्याबरोबर असू याची मी आपल्याला खात्री देतो. याच्यापेक्षा अधिकचा विकास आपला होऊन दे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि त्याच्याचबरोबर आपण जे नवीन एक पर्यटनाचं हॉप ऑन हॉप ऑफ बोट सुरू करतोय, साधारण एक 15 दिवसामध्ये त्या बोटी सुरू होतील, तर त्या बोटी बांद्यापासून सुरू व्हाव्या अशी माझी स्वतःची अपेक्षा आहे. कारण बांद्याला आपण नवीन पोलीस स्टेशन दिलेलं आहे. नवीन पोलीस स्टेशन मंजूर केल्यानंतर किल्ल्याचा जो परिसर आहे तो पर्यटन म्हणून विकसित व्हावा आणि इथून जर आरोंदालीपर्यंत बोटीने लोकांना जाता आलं तर बांदा हे एक पर्यटन शहर बनून जाईल. आपल्याला येत्या काही काळामध्ये हे करायचं आहे. आणि जे बंदर खात्याचे मंत्री आहेत संजय बनसोड साहेब, यांनी आता गाळ काढायचा मंजूर केलेला आहे. एकदा गाळ काढला की तुमच्याकडे येण्याचं धुराचं प्रमाणसुद्धा कमी होऊन जाईल. तर हे सगळे महत्त्वाचे प्रकल्प आहेत. सरपंचजी, तुम्ही सगळ्यांनी लक्ष घातलं पाहिजे, सगळ्यांनी एकत्र बसलं पाहिजे. हे तर लहान मोठ्या तुम्हाला जे काय लागतं, तुम्ही घंटागाडी मागितली, कचरा मागितला, सगळं आपण देत असतो, परंतु याच्या पलीकडे जाऊन असे मोठे प्रकल्प झाले पाहिजे. तुमच्याकडे रेडी घुमट आहे, त्याचं पर्यटनाच्या दृष्टीने वापर झाला पाहिजे. मी सांगितल्याप्रमाणे किल्ल्याचा वापर हा पर्यटनासाठी झाला पाहिजे. सुसज्ज पोलीस स्टेशन उभं राहिलं पाहिजे आणि हे सगळं तुम्ही एकत्र राहून कराल अशी मी अपेक्षा करतो. आणि मी पालकमंत्री महोदयांचं मनापासून अभिनंदन करतो की आता ते लवकरच जनता दरबार घेणार आहेत. या निमित्ताने सर्वसामान्य लोकांचे जे प्रश्न असतील ते त्या जनता दरबारमध्ये सुटतील अशी मी अपेक्षा करतो. आणि निश्चितपणे आपल्याला अधिकचं काही लागलं तर आम्ही दोघंही जण नेहमी आपल्याबरोबर आहोत एवढी आपल्याला खात्री देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकप्रतिनिधी ज्यांनी या सर्व विकासात्मक कामामध्ये एक पाऊल नेहमीच पुढे टाकण्याचा प्रयत्न केला, असे अनेक लोक आहेत की ज्यांची नावं घेता येतील. सुद्धा घेता येईल, मंदार घेता येईल, त्याच्यानंतर अक्रम सर घेता येईल, ताई सर घेतात, भरपूर बाळा कुठे गेला मंदार शिवाय बाळा आहे ना, बाळा आहे. ही सगळ्यांनी जे जे योगदान या गावाच्या विकासासाठी दिलं आहे, तसं मी एक छोटासा कार्यकर्ता म्हणून नेहमीच नेहमीच या सगळ्या गोष्टीचा साक्षीदार राहिलो. खरं तर या गावाने एक वेगळं एक रूप हे गावाने नेहमीच दिलं आहे. इथलं असणारं टेलिमेडिसिन हे पुन्हाच्या पुन्हा टेलिमेडिसिनच्या माध्यमातून जे काम सुरू आहे, त्या पंचक्रोशीला एक वेगळ्या पद्धतीचा आदर्श खऱ्या अर्थाने या गावातील कार्यकर्त्यांनी दिला आहे असं मला खरं तर वाटतं. पुन्हा एकदा यांनी जे जे सांगितलं ते ते यांना मिळालं आहे, याच्यात काही शंका नाही. तरीसुद्धा इथल्या गावातील कार्यकर्ते कधीच शिक्षकांच्या वरचे आहेत. शिक्षकांच्या वेगळ्या मागण्या कशाच पूर्ण होत नाहीत, तसं या गावामधलं पण आहे. आलं की तिथे मागणी असते. पाठीमागून मला अजून एक मागणी सांगितली, अग्निशामक दलाची गाडी, त्यामुळे ती सुद्धा मंजूर करण्याचं काम आम्ही नक्की करू, एवढंच मी आपणा सर्वांना सांगतो. कार्यकर्ता आणि कार्यकर्त्यांनी सामान्य माणसाच्या हिताच्या दृष्टिकोनातून जे जे आवश्यक आहे ते जसं करावं असं जसं ठरतं त्याच पद्धतीने आपण सर्वजण ज्या पद्धतीने काम करताय, आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. परंतु हे मच्छी मार्केट जे आता उभं राहिलं आहे, पुन्हा मी मगाच्याही कार्यक्रमात एक म्हटलं की ते स्वच्छता ठेवणं हे सुद्धा आपली सर्वांची जबाबदारी आहे. ती सुद्धा आपण वेंगुर्ल्याकडून थोडंसं मी वेंगुर्ल्यात जाऊन पाहून घ्या, त्याच पद्धतीने थोडंसं असावं एवढीच मी आपणा सर्वांना विनंती करतो आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. साहेबांना जायचं आहे, त्यामुळे थोडक्यात हा कार्यक्रम घेण्याचं ठरवलं होतं. आपण सर्वांच्या वतीने शुभेच्छा. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.